मुंबईत झालेला रविवारचा सत्याचा मोर्चा जो महाविकास आघाडीने आयोजित केला होता, त्याचा अतिशय दणदणीत परिणाम हा राज्याच्या राजकारणामध्ये दिसून येतोय. त्याच्यामुळे अनेक चर्चेची गुऱ्हाळं चालू झालीत, काही ठिकाणी स्फोटक विधानं करण्यात येत आहेत. त्यातच महाविकास आघाडीने ज्या निवडणूक आयोगावरती प्रश्नचिन्ह आणि त्यांच्या कार्यक्षमतेला प्रश्न विचारले होते, त्यांच्याऐवजी भाजप निवडणूक आयोगाची वकिली करायला मैदानात उतरले आणि त्यातच aashishshelar हे देखील कुठेतरी याच्यामध्ये हिंदू मुस्लिम अँगल आणू पाहत आहेत. त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, आपल्यासोबत आहेत विभाग प्रमुख चंदन साळुंके. दादा, सगळ्यात बेसिक विषय की विषय हा आहे निवडणूक आयोगाचं कार्यक्षमता, VVPAT machines आणि याद्या ज्याच्यामध्ये दुबार मतदारांचा विषय, त्याचं उत्तर निवडणूक आयोगाने अपेक्षित देणं असताना भाजप याच्यात मध्ये येते.
एक म्हण आहे मराठीमध्ये, बिनकामाची कमळी आणि रोज तोंड वमळी. म्हणजे काही नाही करायचं, सकाळी तोंडावर पाणी मारायचं, आंघोळ करायची नाही, काही नाही, आणि येऊन शिवसेनेवरती फुकत राहायचं. आता शिवसेनेने जो मोर्चा काढला होता, सत्याचा मोर्चा जो काढला होता, हा सत्याच्या मोर्चामध्ये दुबार मतदान ह्याच्यासाठी काढला होता, जे खोटं मतदान होतं त्याच्यासाठी काढला होता. ह्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम असं कुठं नव्हतंच, पण भाजपचं एकच काम आहे, फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, प्रत्येक वेळेस हिंदू मुस्लिम घुसडायचे. आता आशिष शेलारांनी एक नवीन काढले की मुसलमान दुबार मतदान आहे, ते सांगितले का नाही शिवसेनेनी, उद्धव साहेबांनी, राज साहेबांनी हे सांगितलं का नाही की हे मुसलमान पण दुबार मतदान आहेत. अहो aashishshelar साहेब, 1,02,000 फक्त पुण्यातले दुबार मतदान आहेत आणि 1,02,000मध्ये कुठला हिंदू नाही, मुस्लिम नाही, ख्रिश्चन नाही, कुठल्या कुठल्या जातीचा धर्माचा कुठलाच नाही आहे, सगळे काढलेले आहेत. कुठल्या एका जातीचे नाही काढलेले आहेत, सगळ्या जातीचे काढलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रातली लोकसंख्या, भारतातली लोकसंख्या, पुण्यातली लोकसंख्या, एका प्रभागातली लोकसंख्या, अशी लोकसंख्या मोजली जाते. तिथं जात भेद नाही मोजली जात. aashishshelar साहेब, आणि तुम्ही जे म्हणता ना सारखं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, तुमच्या चित्राताई वाघ, अहो त्यासाठी तर केलं होतं ना हे हट्टहास की हे दुबार मतदान काढून टाका, आणि तुम्ही पण आता तेच म्हणताय. म्हणजे तुमचे देवेंद्र फडणवीस खोटं बोलतात ते, बरोबर का नाही? म्हणजे देवेंद्र फडणवीस काय म्हटले होते की हे खोटे मोर्चे काढतात, खोटं हे सगळ्या गोष्टी करतात ते, आहे का नाही? म्हणजे आता aashishshelar बोलतात हे पण खोटं आहे का? चित्राताई वाघ बोलतात हे पण खोटं आहे का? तुम्हाला फक्त हिंदू मुस्लिम वाद लावायचे आहेत, बाकी काही करायचं नाहीये. हिंदू मुस्लिम भडकले पाहिजेत, एकमेकांमध्ये वाद घातले पाहिजेत, एकमेकांचे डोके फोडली पाहिजेत, एवढंच तुम्हाला पाहिजे. अहो aashishshelar साहेब, तुम्ही खरंच हिंदू आहोत काय, आहेत का? खरंच तुमचं नाव शेलार आहे का? का तुम्ही एका भाषणामध्ये म्हटले होते की माझं नाव कुरेशी आहे म्हणून, मग तुम्ही कुरेशी आहेत का?
नक्की सांगा खरंच कोण आहेत? कुरेशी असेल तर आम्हाला ह्याच्या पुढं जनाब आशिष कुरेशी असं संबोधलं पाहिजे मग आम्ही, आहे का नाही? हे बंद करा, हिंदू मुस्लिम बंद करा. हेच बघा, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो एक दुबार मतदान आहे, दुबार म्हणता येत नाही, खोटं मतदान आहे. हे खोटं मतदान बघितलं, त्याचं नाव आहे मनीष जाधव आणि त्याच्या वडिलांचं नाव आहे विलास शेख. बहुतेक हे आशिष शेलारांच्या घरातला व्यक्ती असावा, कारण आशिष शेलार हे कुरेशी आहेत आणि हा शेख आहे, हा विलास शेख आहे, तसा आशिष शेलार कुरेशी आहे. आलं लक्षात? हे बंद करा हिंदू मुस्लिम काही ना काही. सगळं लोक शहाणी झालेली आहेत. मुसलमानही शिकलेले आहेत आता, पूर्वी होतं थोडेसे, पण आता खूप शिकलेली आहेत. आता IT क्षेत्रामध्ये आहेत मुसलमान, आता चांगल्या चांगल्या क्षेत्रामध्ये आहेत. मग हिंदू चांगले सुज्ञान झालेले आहेत सगळे. आता जनताच सगळी सुज्ञान झालेली, सगळी शिकलेली सवरलेली लोक आहेत. आता पूर्वीसारखं राहिलं नाही. कोणी तुमचं ऐकून कोणी भडकणार नाही आहे. नका आपलं रक्त वाया घालू, नका आपलं रक्त जाळू. आलं का लक्षात? कशाला हिंदू मुस्लिम वाद लावताय? प्रॉपर मतदान घ्या, व्यवस्थित मतदान घ्या, जमलं तर बॅलेट पेपरवरती मतदान घ्या, मग कोण खरा आणि कोण खोटा हे नक्की कळेल.
नाही, पण आत्ता जो हिंदू मुस्लिमचा विषय काढलाय, जाणून बुजून काढलाय असं वाटतं का? कारण इफ्तार पार्ट्यांमध्ये भाजपचे हे जातात, म्हणजे मुस्लिम समाजाच्या त्याचे फोटोज देखील असतील, पण तिथे आता हे लोक जिथे हिंदू मुस्लिम करतायत, मागे सुद्धा जेव्हा एक प्रकरण एका राज्यमंत्र्याचं केंद्रीय निघालं तेव्हा सुद्धा शनिवारवाड्याचा विषय निघाला. काय वाटतं, भाजप जाणून बुजून करतंय हे सगळं?
भाजप हे कधी करतं? जेव्हा जेव्हा केव्हा निवडणुका लागतात आणि भाजपला माहिती आहे की आपण हे नाही केलं तर आपला निभाव लागणार नाही, म्हणून भाजपला हे करावं लागतं. आणि मला एक सांगायचं आहे की भाजपमध्ये अल्पसंख्याक आघाडी हा विषय आहे आणि भाजपमध्ये कार्यकर्ते मुस्लिम नाही आहेत का? तर आहेत. मग ते का असा दुजाभाव करतात ते? कारण की या भारतात राहणारा, हा देशात राहणारा संपूर्ण नागरिक जेव्हा हा मतदार असतो, हा भारताचा असतो, हा काय पाकिस्तानचा आहे का? नाही आहे. तर मग इथं दुजाभाव नाही केला पाहिजे. आणि राहिला विषय दुसरा की मतदार यादीमध्ये दोन दोन नावं आहेत ना, हे कोणी सर्वसामान्य चेक करू शकतात आणि आहेत म्हणून तर परवाच्या मेळाव्यामध्ये राजसाहेब बोललेले आहेत की हे दुबार मतदार जे आहेत ते पहिले हे साफ केले पाहिजेत. हे या उद्धव साहेब बोललेत की याद्या साफ केल्या पाहिजेत, मग निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. म्हणजे तुम्ही काहीतरी काळं बेरं करायचं निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी करताय सर्व हे. मग हे असं का करताय? कारण की तुम्हाला गॅरंटी नाही आहे की आपण निवडून येऊ शकतो. कारण की जनतेचा रोष हा भाजपच्या विरोधात आहे. हा रोष दिसून येतोय की जनता जेव्हा मागच्या विधानसभेला निवडणुकीला जेव्हा हे काय म्हणतात त्याला, कुठलं सरकार की जे निवडून नाही आलेलं आहे पण बळच निवडून आणलेलं आहे त्यांनी, तेव्हा माहोल तयार व्हायला पाहिजे होता, जल्लोष तयार व्हायला होता, तो जल्लोष या महाराष्ट्रात दिसलेला नाही आहे.
का? तर जनतेने मतदानच केलं नव्हतं. यांनी बाहेरचे वोटर्स आणलेत आणि मतदान करून घेतले, दुबार वोटरकडून मतदान करून घेतले, म्हणून हे निवडून आलेले आहेत. यांना मूळ जे मतदार आहेत ना आपल्या भारतातले, त्यांनी अजिबात मतदान केलेलं नाही. महाराष्ट्रातले जे मतदार आहेत त्यांनी यांना नाकारलेलं आहे. त्यामुळं हे जे काही दुबार त्यांची चालू आहे वोटिंग, जेव्हा ते ॲड करतात, ह्याला एक सॉफ्टवेअर आहे. ते परवाच कोणीतरी त्याचा डेमो दाखवला की या सॉफ्टवेअरनी ही नावं ॲड करू शकतात. आणि म्हणजे निवडणूक आयोग यांच्या घरचं आहे का, की प्रत्येक वेळी जेव्हा उद्धव साहेबांनी, राज साहेबांनी किंवा महाविकास आघाडीनी निवडणूक आयोगाला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर भाजपच देणार आहे का? भाजप कोण आहे? निवडणूक आयोग आहे का? भाजपने एक तर पक्ष सांभाळावा, निवडणुकीच्या आयोगाच्या कामात दखल त्यांनी घालू नये. तुम्ही खरेच सच्चे असाल ना तर मैदानात उतरा आणि मैदानात उतरून सच्चाईने लढाई लढा. हा, मग जेव्हा जो काही निकाल लागेल तर सर्व मान्य करतील. हे सरळ आहे.
आता एकीकडे तुम्हाला भाजपच्या या विषारी प्रचार यंत्रणेला तोंड द्यायचं आहे, हिंदू मुस्लिमचा अँगल आहे, दुसरीकडे तुम्हाला फेक वोटर्स आयडेंटिफाय करणार आहेत, करायचे, तर या सगळीकडे तुम्ही दोन्ही आघाड्यांवरती लढायचं काय स्ट्रॅटेजिक प्लॅन केलंय, कसं नियोजन केलंय?
खऱ्या माणसाला कुठल्या कुबड्या लागत नाहीत. माणूस जो खरा असतो ना तो प्रत्येक वेळेस आपल्या जनतेसमोर जर खरं तुम्ही मांडलं तर जनता तुम्हाला मतदान करत असते. आणि आजच्या डेटला सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की खरं कोण आणि खोटं कोण. उद्धव साहेबांसारखी प्रतिमा आज महाराष्ट्रात नाही, मी म्हणतो अख्ख्या भारतामध्ये कुणाची नाही आहे. जे उद्धव साहेबांची प्रतिमा आहे कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी जे कोविड काळामध्ये सगळ्या जनतेला सांभाळलं होतं आणि सगळ्या जनतेला मार्गदर्शन केलं होतं. स्वतःला त्रास झाला होता, पॅरालाइज झाला होता मायनर, त्या मानाला पट्टा लावून जनतेशी संबोधत होते, स्वतःचा आजार बाजूला ठेवून त्यांनी त्या गोष्टी केल्या होत्या. आणि हे लोक म्हणतात घर बशा घर बशा घर बशा. अरे तुमचा मोदी काय करत होता? घरातच बसून मोराला दाना टाकत होता ना. माहिती का तुम्हाला? व्हिडिओ बघितलेत का त्या? फक्त मोराला दाणा टाकत बसला होता ना मोदी. उद्धव साहेब तरी जनतेसमोर येत होते आणि त्यांना संबोधत होते की असं करा तसं करा, प्रत्येक मार्गदर्शन करत होते. त्यामुळं आम्हाला कुठल्या कुबड्यांची गरज नाही आहे, आम्हाला हिंदू मुस्लिमची गरज नाही आहे, आम्हाला कशाची गरज नाही आहे. आमच्या उद्धव साहेबांचा चेहरा हा प्रामाणिक चेहरा आहे आणि तो चेहरा बघून जनता आम्हाला मतदान करेल ही 100% शाश्वती देतो तुम्हाला.
एकूणच हा जो कॉन्फिडन्स आहे तो सत्यात उतरवण्याचा प्रयत्नांची पराकाष्ठा शिवसैनिकांना करावी लागणार आहे. मात्र दुसरीकडे ज्या पद्धतीने मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी काढ रे ते कापड म्हणून जो ढीग दाखवला होता तो देखील काही निवडक मतदारसंघाचा होता.
त्यामुळे आगामी महानगरपालिकेच्या असतील, नगरपंचायतीच्या असतील, जिल्हा परिषदेच्या असतील, सगळ्या निवडणुकांमध्ये दुबार मतदार, खोटे मतदार, त्यासोबतच VVPAT मशीन्सचा जो काही फ्रॉड आहे त्याच्यावरती महाविकास आघाडी कशा पद्धतीनं काम करते हे पाहणं रंजक ठरणार आहे. आपण देखील या सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवून असणार आहोत. याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पाहत राहा Sadetod. धन्यवाद.